मित्रांनो, माझं नाव आहे Rahul Gawai आणि तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर आज आपलं स्वागत करूया. आज आपण आलेलो आहोत आपल्या जे शेत आहे विहिरीवाल्या शेतावर. हे पहा, हे पहा, भरपूर पाणी आलेलं आहे. 1x, 2x आणि हे 4x. हे 4x भरपूर पाणी आहे आपल्या विहिरीला. आणि आज आपण जे कार्य करण्यासाठी इथे उपस्थित आहो, म्हणजे आलो आहोत, ते कार्य तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला निदर्शनात येईल किंवा तुम्ही मागचा व्हिडिओ पाहू शकता स्प्रिंकलरचा आपला काय करायचं आहे किंवा काय करायचं नाही. तर याच ठिकाणी आपलं जे हरभरा आहे तुम्हाला दाखवतो, 2x ते पिवळं पडत आहे. तर इथं टप्पा लावण्याची गरज होता पहिला, पण पाहूया आता याच्यानंतर लावायचं आहे काय नाही. तर आजचं कार्य आहे आपलं, हे पहा, मी कॉपर बुश काढून आणलेले आहे. हे कॉपर बुश एका स्प्रिंकलरचे आहे जुन्या, ते तुटलेलं होतं. आणि आज आपण तुम्हाला कॉपर बुश आपलं फिट कसं करायचं आहे हे ह्या व्हिडिओतून दाखवणार आहोत. आपलं एक ते बुश पडलेलं आहे, पाणी त्यात कचरं अडकलेलं असताना. तर चला तर पाहूया, आपण स्प्रिंकलरजवळ जाऊ आणि व्हिडिओची पुन्हा सुरुवात करूया. तर सध्या व्हिडिओ पॉज करतोय मी. तर हे आहे आपला हरभरा, मस्त आलेला आहे. तर चला तर वळूया आपण स्प्रिंकलरकडे. स्प्रिंकलरवर एक चिमणी बसलेली आहे, पहा, बघू शकता तुम्ही. हे पहा, त्या स्प्रिंकलरला आपल्याला नीट करायचं आहे. आणि हे आपला आंबा मोहरलेला आहे, म्हणजे त्याला फुलोरा आलेला आहे, इन्फ्लोरेन्सेसमध्ये आहे तो. चला तर आपण वळूया स्प्रिंकलरकडे. तर तुम्हाला दाखवतो मी कोणतं जायले. हे पहा, इथं नीट पाहू शकता तुम्ही, याचं हे उडलेलं आहे आणि याच जागी होतं ते स्प्रिंकलर. आपण इथं खून करून ठेवूया, सोंगताना आपल्याला सापडन किंवा ना सापडन याच्या काही गॅरंटी नाही. पण आता आपण हे याच्यात बुश कोणता आहे, हा लहान बुश आहे, तर हे टाकूया आणि फिट करूया. हे आता फिट झालेलं आहे. तर हे बुश फिट होत आहे. हे पहा, आपल्याजवळ पाना पण आहे आणि आपण हाताने फिट करून घेऊ. झालं फिट. हे पहा मित्रांनो, हे बी धानुकाचं स्प्रिंकलर आहे, कोणत्याही स्प्रिंकलर बसतंय. तर आपण याला पाना लावूया. पाना कितीचा लागतो याला? छोट्याला 11चा. तर स्प्रिंकलरला पाना लावल्यामुळे ते टाईट होऊन जाते आणि पाना लावल्यामुळे आपलं स्प्रिंकलर ओके होऊन जाईल. आणि हाच असाच व्हिडिओ आपला स्प्रिंकलरबद्दल. हे पहा, बरेचसे दिवस झाले स्प्रिंकलर उभं होतं आणि बाकीचे स्प्रिंकलर पुढे आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे पहा, आपल्या शेतात स्प्रिंकलर तुम्हाला दिसत नसतील, कारण हे पहा, हे एक दिसतंय आणि हे असे आपले स्प्रिंकलर आहे. हे पहा, हे स्प्रिंकलर नीट करायचं होतं आपल्याला, मेन महत्त्वाचा उद्देश हाच होता, हे पाणी. आणि आता मी सेटअप करतो आणि भेटूया पुढच्या व्लॉग्समध्ये. बाय मित्रांनो, बाय बाय.